शेतकरी ओळखपत्र असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. कृषी विभाग ॲग्रीस्टॅक शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे farmer ID बाबत सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींना सूचित करण्यात येते की राज्य शासनाने कृषी विभागाच्या सर्व योजनाकरता ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक farmer ID अनिवार्य केले आहे. म्हणजे शेतकरी ओळख क्रमांक farmer ID नसेल तर आपल्याला शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी ओळख क्रमांकासाठी नोंदणी करून आपला शेतकरी ओळख क्रमांक काढून घ्यावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता ज्याच्याकडे शेतकरी ओळखपत्र आहे त्यांना काय काय लाभ मिळणार तेही आपण पाहणार आहोत. तर खालील योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम सन 2025, महाडेबिटीवरील शेतकरी योजना, नैसर्गिक आपत्तीमधील शेतपिकांची नुकसान भरपाई, PM किसान व नमो शेतकरी सन्मान निधी योजना, शेत जमीन खरेदी विक्रीसाठी सुद्धा या ठिकाणी शेतकरी ओळख क्रमांक हे अनिवार्य ठरणार आहे. नवीन पीक कर्ज, पीक कर्ज माफीसाठी सुद्धा या ठिकाणी हे शेतीविषयक सर्व योजनांच्या शेतकरी ओळख क्रमांक असणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. आता शेतकरी ओळख क्रमांक कुठे काढावा? आवश्यक कागदपत्रे घेऊन आपल्या गावातील महा ई सेवा केंद्राला भेट द्या. आता याच्यासाठी जे आवश्यक कागदपत्रे आहेत, आधार कार्ड, सर्व सातबारा उतारा किंवा 8 उतारा, आधारशी संलग्न मोबाईल क्रमांकाची आवश्यकता आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.